श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळ झाली की पोटापाण्याची काळजी पडते आणि लगेच स्वयंपाकाला लागावं लागतं. आज मी कोबू करते आणि हा कोबू ग्लासनी कापित आहे. कोण अशा पद्धतीने कोबू कापतो मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माझ्या सासूबाईंची पद्धत आहे. मी याआधी चाकूनीच कोबू कापायचे, पण ह्या पद्धतीने लवकर कापता येतो कोबू. आता आंब्यांना पण मोहर यायला लागलेला आहे आणि काही काही झाडांना आमच्या आंबे पण छोटे छोटे लागलेले आहेत. सीताफळाच्या बागामध्ये बांधव लावून दिलेले दोन आंबे. माळरान आहे आमचं, शक्यतो करून जास्त लावले होते आंबे, पण उभळ होती त्यांना, त्याच्यामुळे काही उभळून जातात. त्यामधून फक्त आता दोनच आंबे राहिलेले आहेत. आता रानातील कामे शक्यतो माझे सर्व आवरलेले आहेत. ब्लाऊज आता शिवण्याचं काम चालू आहे. ब्लाऊज शिवण्यामुळे माझा इतर खर्च तर निघतो आणि एक कला आहे विविध प्रकारची ही जोपासलेली आहे. रानात काम कमी झालं की मग ब्लाऊजवर जास्त करून लक्ष देते. ज्यावेळेस रानातील कामे असते तर त्यावेळेस ब्लाऊज एवढं शिवण्याकरता घेत नाही. पण जे गिऱ्हाईकांना सवय लागलेली आहे ती गिऱ्हाईक म्हणतात की एक दिवस सोडून दोन दिवस लेट ठेवा, पण ब्लाऊज तुम्ही शिवून द्या. काहींचं म्हणणं असं पण आहे, काहींचं म्हणणं आहे कुठं पण पैसे द्यायचे आहेत, आम्ही दुसरीकडून शिवून घेऊ. ज्याची त्याची मनाची इच्छा झाली. आता हे ब्लाऊज एकच जणीचे तीन होते, त्यामुळे मग एकावर एक ठेवून एकच कटिंग केलेली आहे. कधी कधी अशी पण कटिंग केली तर फसते माझ्याकडून पण. इकडून तिकडून जर नीट करून दिलं चुकलेलं ब्लाऊज तर ब्लाऊज फाटूस तर भुनभुन राहती. गेल्या वेळेस झालं होतं बाई, चुकलं होतं, आताच्या वेळेस चुकून नको देऊ. म्हणजे एकदा जरी काही झालं तर वर्ष दोन वर्ष का होईना पण त्यांना ऐकायला राहतं. आणि जास्त दिवसाचा अनुभव आहे, त्याच्यामुळे जरी चुकलं तरी सुधारून देता येतं. ज्या घरी बसलेल्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना जर ब्लाऊज शिवायचं आणि कटिंग करायचं जर शिकायचं असेल तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. इथून पुढं मग कटिंगचा व्हिडिओ आणि शिवण्याचा व्हिडिओ मी नक्की टाकायचा प्रयत्न करेन. आणि सरळ साध्या सोप्या पद्धतीने ब्लाऊज कटिंगची पद्धत मी शिकवते. मी काही मुलींना एक महिन्यामध्ये मशीन चालवणे तर कटिंग करणे आणि प्रिन्सेस ब्लाऊज, डिझाईन ब्लाऊज ह्या पद्धती पण शिकवलेल्या आहेत. पण काहींची शिकण्याची अपेक्षा पण पाहिजेले, नाहीतर काहींना दोन दोन तीन तीन महिने शिकवलं तरी काहींच्या काही लक्षात बसत नाही आहे. अशा प्रकारे मशीन क्लास शिकवते. तुम्हाला जर इच्छा असेल आणि जर शिकायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण की काहींचं असं होतं, कटिंग येते पण शिवणे परफेक्ट नाही बसत किंवा कधीमधी चूक होते, मोंढ्यामध्ये घोळ पडणे, काही का पण होईना चुका होतात, ते मी नक्की सुधारून सांगेन तुम्हाला.
नवीन नवीन जर शिकायला चालू केलं, आपले जरी ब्लाऊज शिवून झाले तरी भरपूर होतं. शिलाई पण महाग झालेली आहे आणि आपल्याला जर शिवता यायला लागलं तर हात पण साफ होतो आणि कायम शिवण्यात आलं की नवनवीन डिझाईनचे पण ब्लाऊज शिवता येतात. माझ्यावरून अनुभव सांगते, ज्यावेळेस मी मशीन क्लास शिकले होते त्यावेळेस मला अजिबात इच्छा नव्हती, पण बाहेर जे शिलाई जायची त्यामुळे असं वाटलं आपण तर शिकलेलो आहे आणि मशीन पण आहे, त्यामुळे मग हळूहळू शिकायला चालू केलं. तर मला आता स्वतःचे तर शिवते आणि बाहेरचे पण ब्लाऊज शिवते आणि माझ्यापुरते खर्चाने का होईना पण पैसे मला येतात. माझी अशी जर्नी पाहण्याकरता आणि माझे व्हिडिओ पाहण्याकरता माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक नक्की करत जा.